नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता, अर्धापूर पोलीस स्टेशनच्या वतीने गणेशोत्सव 2025 गणेश मंडळासाठी आचारसंहिताचे या ठिकाणी पोस्टर प्रत्येक वाहनाला लावते वेळेस आपण पाहू शकता, अर्धापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी गणेशोत्सव 2025 गणेश मंडळासाठी आचारसंहिता, कुठल्याही प्रत्येक प्रकारची आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये यासाठी पोलीस ठाणे अर्धापूरच्या वतीने पत्रक प्रत्येक ॲटोला लावून, प्रत्येक वाहनाला लावून जनजागृती करण्यात येत आहे. आपण पाहू शकता, प्रत्येक मंडळाकडे धर्मदाय आयुक्त यांच्याकडे केलेले नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. मिरवणुकीतील वाहनांची RTO तपासणी करणे बंधनकारक आहे. अशा बऱ्याच काही जवळपास 25 नोंदी आहेत या ठिकाणी पाहू शकता आपण. आवेदक अभि कुमार IPS police अधीक्षक नांदेड, श्रीमती अर्चना पाटील अपर पोलीस अधीक्षक, श्री डॅनियल बेन उपविभागीय पोलीस अधिकारी अर्धापूर यांच्या वतीनं हे आवेदन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी अर्धापूर पोलीस स्टेशनच्या वतीने प्रत्येक वाहनाला हे पत्रक लावण्यात येत आहे. सर्व गणेश भक्त आणि मंडळ अध्यक्ष यांना विनंती करत आहे, आमच्या माध्यमातून सुद्धा कुठल्याही प्रकारचं गणेशोत्सव याच्यामध्ये कायद्याचं उल्लंघन करू नये. या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करावं. येणाऱ्या गणेश उत्सव 2025साठी मी BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.